नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतामध्ये आपला जर होल पाडायचा असेल किंवा एखादी विहीर पाडायची असेल तर आपण पुरेपूर विचार करूनच आपण ते करायचं. कारण अविचाराने जर आपण ही कृती करत गेलो तर आपला पैसा आणि खूप मोठं नुकसान आपलं होतं, वाया जातं सगळं. तर यासाठी आपण ज्यावेळेस विहीर किंवा बोर पाडतो शेतात त्यावेळेस आपण प्रत्येकाने निर्धार केला पाहिजे की आपल्याला पाणी शोधता येते का, अगोदर स्वतः आपण पाहिलं पाहिजे. त्यासाठी शेतामध्ये आपल्या कोणकोणत्या कृती हव्या आहेत, कोणकोणती झाडे हवी आहेत शेतामध्ये, याचा बी सरासरी आपण सगळा विचार करायचा. आणि जर झाडं नसतील किंवा बाकीची काही मी तुम्हाला सांगणार पुढे व्हिडिओमध्ये हा सर्व घटक नसेल तर आपण काय करायचं, तर हे आपण प्रथम शोधून काढलं पाहिजे. मित्रांनो, पाणी शोधणं ही प्रक्रिया अतिशय साधी सोपी आहे, कारण पूर्वापार काळापासून ही पद्धत चालत आलेली आहे की ज्याला आधुनिक पद्धत आपण म्हणतो. आधुनिक पद्धत आता वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी स्टेटारोजिस्टिबेटर आहे, परत वॉटर डिटेक्टर मशीन आहे, तर या सहाय्याने सुद्धा आपण पाणी शोधू शकतो या. परंतु आपण या गोष्टी खूप महागड्या आहेत आणि मिळणं वेळेस मुश्किल आहे. मग आपण काय करतो, जुन्या पारंपरिक पद्धतीचा वापर करतो. तर अशा पद्धतीचा वापर करत असताना आपल्याला स्वतःला पाणी शोधता यावं कसं, किंवा कसं आपल्या शेतामध्ये पाणी शोधायचं याचा आपण विचार करणार आहोत आणि तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुम्ही कुठेही पानाड्याकडे जाण्यापेक्षा स्वतः पाणी शोधायला शिका आणि स्वतः पाणी शोधून त्या ठिकाणी बोर किंवा विहीर तुमची घ्या. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आवश्यक असणारं काय आहे, तर आपल्याकडे घरात आपला नारळ उपलब्ध असतो. हा नारळ असतो, त्याचं केसर काढलेलं असतं, शेंडी ठेवली असते आणि या नारळाच्या साह्याने किंवा लोखंडी रॉड असतील, तांब्याचे रॉड असतील, गज असतील, ज्याला यल आकार केला असतो, तर अशा माध्यमातून सुद्धा आपण पाणी शोधू शकतो. तर मित्रांनो, या दोन पद्धती तुम्हाला मी आज सांगणार आहे, रॉडच्या माध्यमातून आणि नारळाच्या साह्याने पाणी शेतामध्ये कसं शोधायचं. परंतु हे शोधत असताना आपण प्रथमतः आपल्या शेताचा आपल्याला भौगोलिक रचना माहीत असते की आपलं शेत कसं आहे, शेताचा उतार कुठून कुणीकडे जातो, या चढ कुणीकडल्या बाजूला आहे, उतार कोणत्या बाजूला आहे, आणि ज्या बाजूला उतार असतो त्या बाजूला पावसाचं पडणारं पाणी काय असतं, वाहून जात असतं आणि वाहून जाणारं पाणी ज्या ठिकाणी खड्डा असतो त्या खड्ड्यामध्ये साठतं आणि त्या ठिकाणी मुरलं जातं जमिनीमध्ये. प्रामुख्यानं जिथं पाणी मुरतं त्याच्या शेजारीच आसपास 5-10 फूट अंतरावरती आपल्याला त्या ठिकाणी एखादं वारुळ, मुंग्यांचं वारुळ वरती आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. नेहमी चढावरती वारुळ कधी आपण शक्यतो पाहायला मिळत नाही, परंतु उतारा दिशेने जिथं पाणी मुरतंय जमिनीमध्ये त्या ठिकाणी वारुळ हमखास असतं. आणि त्या वारुळापासून साधारणतः 4 ते 5 फूट अंतरावरती जर आपण एखादा बोर पाडला आणि त्या ठिकाणी जर आपण विहीर धरली तर आपल्याला 100% आपल्याला आश्वासक असं पाणी मिळू शकतं. तर मित्रांनो, हा एक घटक मी तुम्हाला सांगितला, वारुळ. शेतामध्ये आपला वारुळ शोधा, आपला वारुळ कुठं आहे, त्या वारुळाच्या परिसरात जिथं मुंग्या वारुळ तयार करतात, म्हणजे जिथं पाणी असतं तिथंच मुंग्या आपल्या वारुळ बनवत असतात. म्हणजे मुंग्यांना पाण्याची गरज आहे, प्रत्येक सजीवाला पाणी, प्रत्येक सजीव हा पाण्याशिवाय जगू शकत नाही असं आपण म्हणतो या. तसं मुंग्यांना पाण्याशिवाय शक्यच नाही. त्यामुळे मुंग्या बरोबर जिथं पाणी मुरतं किंवा जिथं पाणी शेतीमध्ये मुरलं जातं या त्या शेजारीच ते वारुळ करत असतात. तर मित्रांनो, असा हा मुद्दा आपण पाहिला. त्यानंतर आपण पाहायचं की आपल्या शेतामध्ये असणारी झाडं, आपल्या शेतामध्ये कोणकोणती झाडं आहेत. जर आंब्याचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल किंवा <clears throat> प्रामुख्यानं ताडी झाड असेल. ताड झाड आपण पाहतो बघा, हो आता ताड शक्यतो लोप पावत झालेले आहे. ह्याच्या ओढ्याच्या किनारी ताड आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपट्याचं झाड असेल, बोरी झाड असेल, त्यानंतर प्रामुख्यानं त्याला औदुंबर म्हणतो आपण. औदुंबरला काय म्हणतो?
उंबर.
उंबर, उंबर, उंबराचं झाड आपल्या भाषेमध्ये काय ठिकाणी औदुंबर म्हणतात, काय ठिकाणी उंबर म्हटलं जातं. तर ह्या उंबराचं झाड असेल, ही अशी झाडं जी असतात ती पाण्याच्या आश्रयानेच वाढत असतात. मित्रांनो, ही झाडं पाण्याच्या आश्रयाने वाढतात म्हणजे त्या ठिकाणी हमखास पाणी असतंच, त्याच्या शेजारी आसपास पाणी असतंच. जर ह्यातलं कोणतं झाड आपल्या शेतामध्ये नाही आहे, बोरीचं नाही, औदुंबराचं नाही, ताडीचं नाही, काहीच नसेल, तर आपल्याकडे प्रामुख्यानं जशी केकतड असते, केकतडीला सुद्धा पाण्याची गरज असते. किंवा त्याला काय केकतडीसारखा एक पदार्थ बघा, केसाला लावतो त्याला, ती माझ्या लक्षात येणार नाही, कोरफड, प्रामुख्यानं कोरफड असेल किंवा खुरटी वनस्पती असतात की ज्या वनस्पती खुरटी आहेत, बुटकी आहेत, त्या पाण्याशिवाय जगू येऊ शकत नाहीत.
कोरफड.
तर जिथं माळ रान पूर्णपणे आहे अशा माळ रानामध्ये आपण कोरफडीचं जर झाड कुठं आहे का बघायचं. जर तिथं कोरफड कुठं जर उगवलेली असेल तर ती कोरफड ही पाण्याच्या आश्रयानेच वाढत असते किंवा खुरट वनस्पती ही पाण्याच्या आश्रयानेच वाढत असते. तर अशा ठिकाणी हमेशा जो पानाडी असतो, जो पाणी शोधून काढतो, तो काय करतो, तो पॉईंट पाण्याचा आहे सांगत असतो. तर आपण या गोष्टी बी आपण प्रथमतः पाहायच्या. त्याच्यानंतर काहीच नाही तर मग शेवटचा आपल्याला काय पर्याय, नारळ आणि असणारं गज, या दोन्हीच्या माध्यमातून पाहायचं. जर का तुमच्या जर शेतात जर आंब्याचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल, तर हे जुनं जर 5 वर्षाच्या पुढील झाड असेल तर त्या झाडापाशी जाऊन बारकाईने निरीक्षण करायचं, त्या झाडाची फांदी जमिनीच्या दिशेने झुकलेली आहे का, नंतर वर परत आकाशाच्या दिशेने परत वाढलेली आहे का, म्हणजे इथे व्ही आकार किंवा यू आकार म्हणतो आपण इंग्रजी आपला, तर हा यू आकार जर तयार झाला असेल तर त्या यू आकाराच्या सरळ खाली पाण्याचा प्रभाव हा अधिक असतो. अशा ठिकाणी जर तुम्ही ओहल पाडला तर 70-80 फुटावरती तुम्हाला चांगलं पाणी मिळू शकतं. तर मित्रांनो, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेत. आज आपण प्रत्यक्षच नारळ आणि गजा या माध्यमातून पाणी कसं शोधायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा पहिला प्रयोग आपण घेतोय, नारळाच्या मदतीनं आपण पाणी शोधायचं. मित्रांनो, हा नारळ ज्यावेळेस आपण हातामध्ये पकडतो त्यावेळेस आपला उजवा हात जो असतो आपला, तो उजव्या हातावरती असा नारळ सपय हात करायचा, असं चढ करायचा नाही आहे, सपय हात ठेवायचा, त्याच्यावरती असं नारळ ठेवायचा आणि पायात चप्पल वगैरे काय घालायची नाही. बिगर अनवाणीपणाने आपण शेतामध्ये असं पूर्ण शेतभर असं फिरायचं आपल्याला. हा नारळ असं घेऊन फिरतो आपण, असं आपण पूर्ण शेतामध्ये फिरायचं आहे. अजिबात हात हलवायचा नाही किंवा बोट उचलायचं नाही. सफाईचं आपलं बोट असलं पाहिजे. ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह असतो त्या ठिकाणी आपल्याला नारळ उचललेला पाहायला मिळतो. जिथं पाणी नाही तिथं नारळ उचलत नाहीये. तो या ठिकाणी नारळ उचलला थोडासा, आपण पाहूया इथं काय आहे का. तेव्हा मित्रांनो, इथं थोडंसं मुंग्याचं आताशी वारुळ बनवू लागलेले आहेत. हे वारुळाचे आपल्याला माती दिसते आपल्याला. हे मुंग्यांचं वारुळ आता तयार होऊ लागले. म्हणजे या ठिकाणी जमिनीमध्ये इथं पाणी साठतेच आहे, मूर्त आहे. या ठिकाणी ज्या वारुळापासून आसपास आपण जर एखाद्या 5 फूट अंतरावरती जर बोर घेतला तर हमखास आपल्याला पाणी लागू शकतं. पण आता हे पाणी इथंच पॉईंट कुठे शोधायचं नक्की, ते शोधायचं आपण या वारुळापासून आपण साईडनं कडून कडून फिरायचं. बाबा इथं झरे कुठे कुठे येते एकत्र येतात. आपण इथं पुढं असं आलो, इकडं या दिशेला आपण असं आलो, इकडं काही नाही दिसत वाटत, पुढे सरकायचं. बघा या वारुळ्या सरळ दिशेने इथं आलं, आपण त्या दिशेने चालूया. हा नारळ पूर्णपणे उचलला जातो. या इथं आंब्या झाडापर्यंत आपण आलो. छोटंसं आंब्या झाड आहे, पण त्याच्या पुढे वारुळ आणि तो वारुळ करायला सुरुवात केलेली आहे. ते पूर्णपणे माती आपण पाहतोय वारुळाची, होल असणारी छिद्र असणारी माती आहे, पण ती सुकलेली माती आहे. जर प्रामुख्यानं या ठिकाणी असणारा पॉईंट, एक तर पॉईंट आपल्याला पहिला सापडला आहे, हा सरळ पॉईंट आलेला आहे, तो पॉईंट आपण शोधून काढूया. अजून हा कुठून येतोय पाहिजे आपल्याला. आता इथंपर्यंत आपण आलो, इथं आपण काय करायचं, एक तीक्ष्ण खूनमार करायची. म्हणजे हा झरा एक आपण त्यांना वारुळाच्या दिशेने झुकतोय किंवा वाहतोय असं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता सभोवताली अजून त्या वारुळाकडे दुसरे कोणते झरे येतात का हे पाहूया. आपण पूर्णपणे आपण शेतामध्ये फिरूया, तिथून झरं वाहणार आहे. इकडे पाहतोय बघा आपण, इकडे कोणताही प्रकार झरा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जाऊया पुढे, असंच पुढे ज्वारीचं पीक आहे, त्या ज्वारीच्या पिकात जाऊया आपण. तिथं आपल्याला समजेल की इथं आहे का नाही काय.
इथं नारळ उभा राहिलेला बघा, हा नारळ उभा राहिलेला आपण पाहूया अजून. हा इथं पॉईंट आहे, हा पॉईंट आपण त्या वारवाल्या दिशेने जातोय का आपण पाहूया. बरोबर या पॉईंटवरती आलो, म्हणजे आपल्याला दोन पॉईंट सापडले, एक तिकडून येणार झरा, एक या दिशेने येणारा झरा. हा झरा आपण टिक मार्क करूया, जिथं आपण पॉईंट तोडला आपण पाहिला हा पॉईंट, त्या ठिकाणी एक पॉईंट आपल्याला सापडला, या ठिकाणी एक पॉईंट सापडला. आता आपण असं फिरूया अजून पुढं, कारण तो झरा कुठून कुठं वाहतो हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला आज शेतात जावं लागेल. तर पूर्ण आपण शेतात फिरतोय या भागात, तरी अजून तर कुठं आपल्याला जाणवत नाहीये, इकडे येणारा झरा कुठे जाणवत नाही. हा बरोबर इथं आलो आपण बघा. थोडं पुढे जाऊन पाहूया आपण, पुढं नाही इकडे, हात इथून इकडे बरोबर या आंब्या ठिकाणी वारवळा ठिकाणी आपण आलो. मित्रांनो दोन पॉईंट आहेत, एक वरच्या दिशेने येणारा पॉईंट आहे आणि एक या दिशेने येणारा पॉईंट आहे. वरच्या दिशेने येणारा पॉईंट हा सरळ असा बांधकामाकडे गेलेला आहे आणि या दिशेने येणारा पॉईंट हा सरळ इकडे गेलेला आहे. तर या दिशेने येणारा पॉईंट जो आहे तो हा सरळ इकडे शेतातून पुढे गेला, तिकडे ती आंब्याची झाडं दिसतात तिकडे त्या दिशेने गेलेला आहे. तर या दोन्ही संगम या वारुळा ठिकाणी होतोय, म्हणजे हा दोन पॉईंट्स आपल्याला इथं मिळू शकतात. आता या ठिकाणी किती पाणी आहे, आपण तिथं त्यानं बोर पाडावा का न पाडावा हे आपण समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तर नारळ उचलतो किंवा दोन पॉईंट आपल्याला दाखवतात, परंतु इथं पाणी आहे का नाही, किती पाणी आहे, 1 इंच आहे का 2 इंच आहे का 1.5 इंच आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. हे समजण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, नारळाच्या साहाय्याने आपण सांगू शकतो की तो झरा वाहतो या, पण पॉईंट आपल्याला पाण्याचा काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे, लोखंडी रॉड किंवा तांब्याच्या रॉडची गरज आहे. मित्रांनो मी तांब्याचे रॉड आणलेत बरोबर, मी तुम्हाला ते पॉईंट सांगतो बरोबर. एक मिनिट थांबा.
या रॉडच्या मदतीनं आपण पाण्याचा पॉईंट काढू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस हे दोन्ही रॉड हे एवढ्या डिग्रीमध्ये असू शकतात त्यावेळेस अर्धा इंची पाणी आहे असं समजावं. ज्यावेळेस 180 डिग्रीमध्ये रॉड येतो त्यावेळेस 1 इंची पाणी आहे असं समजावं. आणि जर रॉड पाठीमागं आपल्याकडे येत असेल असे उलट दिशेने तर 1.5 इंचाच्या पुढे 2 इंचाच्या पुढे आपल्याला या ठिकाणी पाणी आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू किती पाणी आपल्याला पाहायला मिळू शकते, आपल्याला इथं लागू शकतं. घट्ट आपल्याला रॉड पकडायचा आहे. घट्ट रॉड पकडल्यानंतर 1.5 इंचापर्यंत साधारणतः, कारण मी तुम्हाला सांगितलं की पाठीमागच्या दिशेला रॉड पूर्णपणे फिरून येतात, त्या ठिकाणी कमीत कमी आपल्याला 1.5 इंची पाणी या ठिकाणी चांगल्या रीतीनं लागू शकतं. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणताल किती खोलीवरती, कोणताही पानाडी जमिनीच्या आत गेलेला नाही आहे. फक्त आपण अंदाज बांधू शकतो की या ठिकाणी असणारी जमिनीची क्षमता किती खोलीवरती मांजरी आहे, किती खोलीवरती आपल्याला लाल माती लागते. हे परिसरातल्या जेव्हा आपण विहिरी पाहतो त्यानुसार अनुसरून आपण सांगू शकतो की एवढ्या पोटावरती गेल्यानंतर आपल्याला पाणी लागतं. आता हा परिसर जो आहे जवळजवळ 32 एकराचा माळाचा परिसर आहे. या ठिकाणी आपल्याला बोर पाडायचा 400 फुटाच्या पुढे आपल्याला बोर घ्यावा लागेल आणि 300 फुटाच्या पुढे आपल्याला पाणी या ठिकाणी लागू शकेल. 1.5 इंची पाणी कमीत कमी आपल्याला इथे या ठिकाणी मिळू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.